नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पत्नीच्या खून प्रकरणी पती निर्दोष, तपास अधिकाऱ्यावर कारवाईचे आदेश. पत्नी करुणा संतोष मोरे, राहणार दानोळी, हिच्या चारित्र्याच्या संशयावरून खून करून स्वतः पोलीस स्टेशनला हजर झालेल्या संशयित आरोपी संतोष भूपाल मोरे, वय वर्षे 31, राहणार दानोळी, याची जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश मान्य जी. बी. गुरव यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. खटल्याची सुनावणीमध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी, सरकारी पंच, वैद्यकीय अधिकारी जयसिंगपूर व शाहूपुरी पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी व सध्या ATSला असणारे तपास अधिकारी दत्तात्रय कदम यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी सुनावणीवेळी घेतलेल्या उलट तपासणी व मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने संशयित आरोपी संतोष मोरे याची निर्दोष मुक्तता करतानाच संबंधित तपास अधिकारी दत्तात्रय कदम याच्या विरोधात आवश्यक ती कारवाई करावी, असे निर्देश जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांना दिले.